पिंपळनेर येथील अंनिसच्या दांपत्याने वाढदिवशी नेत्रदानाचा केला संकल्प. पिंपळनेर येथील अंनिसचे जिल्हा प्रधान सचिव सुभाष जगताप यांनी आपल्या ६५व्या वाढदिवशी सपत्नीक नेत्रदानाचा संकल्प केला. त्याची प्रेरणा ६५ मित्रांनी घेत नेत्रदानाचा फॉर्म भरून त्यांना वाढदिवसाची अनोखी भेट दिली. दृष्टी असेल तर सृष्टी दिसेल या अनोख्या पद्धतीने पिंपळनेर येथील सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असलेले अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा प्रधान सचिव सुभाष जगताप यांनी वयाचे ६५वे वर्ष पूर्ण केले असून वाढदिवशी त्यांनी पत्नी विमलबाई जगतापसह नेत्रदानाचा संकल्प केला. यावेळी नेत्रचिकित्सक डॉक्टर अरुण ओझरकर यांच्याकडे नेत्रदान फॉर्म भरून दिला. मित्रांची अनोखी भेट. यावेळी जगताप यांचे मित्र देवीदास पाटील, मनीषा भदाणे, VN जिरे यांच्यासह ६५व्या वाढदिवसानिमित्त मित्रांनी जगताप यांना अनोखी भेट दिली. ती म्हणजे सर्व ६५ जणांनी नेत्रदानाचे फॉर्म भरले. त्यांच्या या नेत्रदान संकल्प कार्यक्रमाला अंनिसचे पिंपळनेर शहर अध्यक्ष सुरेंद्रराव मराठे, माजी कृषी अधिकारी VN जिरे, तैलिक समाजाचे उपाध्यक्ष देवीदास चौधरी, रिखबशेठ जैन, डॉक्टर राजेंद्र आहिरे, शिरीष कुवर, उद्योजक विजय सूर्यवंशी, DD Mahale, प्राध्यापक योगेंद्र नांद्रे, शांताराम बिरारीर, श्यामकांत कोठावडे, प्राध्यापक मीनाक्षी माळी व पत्रकार बांधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी आपली प्रतिक्रिया थोडक्यात दिली आहे.
मी धुळे जिल्हा अंधश्रद्धा निर्मूलन समिती प्रधान सचिव व पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेचा अध्यक्ष सुभाष जगताप. मी माझ्या वयाच्या 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी एक वेगळा असा संकल्प जनतेसमोर नेण्याचा प्रयत्न केला की समाजामध्ये असे बरेच तरुण आहेत किंवा माता भगिनी आहेत की ज्यांना ही सृष्टी आजपर्यंत दिसलेली नाही, कारण त्यांची दृष्टी नसते आणि दृष्टी असेल तर सृष्टी समजते किंवा दृष्टीचा जे समाजापुढे मधील जे अंध किंवा जे अंध दिव्यांग असतात त्यांच्या भावना मी जवळून जाणून घेतलेल्या आहेत की जे शिरवाडे येथील एक सोपान एक मुलगा आहे की तो देखील अंध दिव्यांग आहे आणि त्याने ज्यावेळा आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर दृष्टी नसतानाही परीक्षा देऊन तो एक बँकेतला अधिकारी बनला. त्याला मदत करत असताना मला त्याच्या ज्या जीवनातल्या भावना आहेत त्या समजल्या. त्याचप्रमाणे अलीकडे चिकसे येथील भालचंद्र खैरनार म्हणून मुलगा आहे, त्याला सुरुवातीला दिसत होतं पण आता त्याला केवळ 20% दिसत आहे. म्हणजे त्यांना अनुभव आहे की दृष्टी असेल तर सृष्टी कशी असते.
आणि आता अशा लोकांना जर आपण मेल्यानंतर आपले अवयव जे असतात ते अवयव दान केल्यानंतर त्या त्या व्यक्तींना त्या अवयवाचं महत्त्व पटतं किंवा त्यांनाच त्यांच्या जीवनातला आनंद घेता येतो. म्हणून मी माझ्या वयाचे ६५ वर्ष साजरं करत असताना मी व माझी धर्मपत्नी सौ विमल जगताप आम्ही दोघांनी एक संकल्प केला की आपण नेत्रदान केले पाहिजे, कारण आपण नसताना आपल्या नेत्रातनं ज्यांनी आजपर्यंत ही सृष्टी बघितली नाही त्याचा आनंद त्या आपल्या नेत्रातून बघतील ही भावना समोर घेऊन मी हा उपक्रम केला. यावेळा आमचे सर्व पत्रकार मित्र, त्याचप्रमाणे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते संपूर्ण उपस्थित होते. त्यांना देखील या उपक्रमाचं एक अतिशय महत्त्व चांगलं वाटलं. त्यांनी मला प्रोत्साहन दिला. त्याचप्रमाणे माझ्याबरोबर अशा बऱ्याच ६५ मित्रांनी देखील हा संकल्प पुढे चालू केलेला आहे आणि त्यांनी देखील फॉर्म भरलेले आहेत.